नीट दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड आयआयबीचा चा महा सातशे वीस पैकी सातशे पाच गुण घेणारे तीन विद्यार्थी फिजिक्स मध्ये सहा केमिस्ट्री मध्ये दोन बायोलॉजी मध्ये सहा विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण अभिमान आय फिनिक्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अँड क्रिटिकल केअर सेंटर शिवाजीनगर नांदेड जय भिंद मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्ह या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की इलेक्शन सुरुवात झाली आपले मतभेद विसरले पाहिजेत मानपान बाजूला ठेवून पक्षाने दिलेल्या उमेदवारांचा प्रचार आपण केला पाहिजे हा प्रचार करताना मत कशी वाढतील हे आपण त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे आणि यासाठी आदिवासी समूह आहे मग तो गोंड आहे गुवादी आहे माना आहे किंवा इतर आहे याच्याशी आपण संपर्क साधला दुसरं जो ओबीसी आहे या ओबीसी शे ओबीसी ची सुद्धा आपण संपर्क साधला पाहिजे जो बीजेपीच्या विरोधात आहे त्याच्याशी सुद्धा आपण संपर्क साधला पाहिजे आणि पक्षाला मतदान कसं मिळेल हे त्यांनी त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे कार्यकर्त्यांना माझं असं नम्र आव्हान आहे की ही निवडणूक भारतीय जनता पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी किंवा वंचित बहुजन आघाडी विरुद्ध भारतीय जनता पक्ष अशीच आहे कोणीही हलगर्जीपणा करू नये कोणीही मान प्रतिष्ठा करू नये इलेक्शन मध्ये विजय मिळवण्याच्या दृष्टीने पावलं उचलावी त्या दृष्टीने लढावं हे आवाहन मी आपल्याला करत आहे समेक न्यूज लाईव्ह बातमी पाहण्यासाठी युट्यूब वर सबस्क्राईब करा